नमस्कार मित्रांनो, आपल्या जुन्या आठवणी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. इयत्ता दुसरी छान छान गोष्टी. आज आपण बघणार आहोत रामाला 14 वर्षे वनवास. दशरथाच्या 3 राण्या होत्या, कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी. राम हा कौशल्याचा पुत्र होता. लक्ष्मण आणि शत्रुघ्न हे सुमित्रेचे पुत्र होते. भरत हा कैकेयीचा पुत्र होता. राम हा सर्वात मोठा होता. तो शूर होता, नम्र होता, न्यायी होता. लोकांना तो फार आवडत असे. रामाला राज्याभिषेक करावा असे दशरथाने ठरवले. सर्व प्रजेला आनंद झाला. कौशल्या, सुमित्रा व कैकेयी यांनाही आनंद झाला. कैकेयीने आपल्या महालात उत्सव सुरू केला. सकाळी रामाला राज्याभिषेक होणार म्हणून कैकेयीने पेढे वाटले. पण कैकेयीची एक म्हातारी दासी होती. ती फार दुष्ट होती. तिचे नाव मंथरा होते. ती म्हणाली, पेढे काय वाटतेस? ही दुःखाची वेळ आहे. कौशल्याचा राम राजा होणार, मग तू आणि तुझा भरत दास बनणार. कैकेयी म्हणाली, असे कसे होईल? माझा राम चांगला आहे. मंथरा म्हणाली, मी म्हणते तसेच होईल. कैकेयी म्हणाली, मग मी आता काय करू? मंथरा म्हणाली, भरतासाठी राज्य माग, रामाला वनवासास पाठव. राजा दशरथाने कैकेयीला एकदा वर दिला होता, पण त्यावेळी तिने काहीही मागितले नव्हते. आता ती म्हणाली, महाराज, मी मागेन ते द्याल का? राजा दशरथ म्हणाला, हो हो देईल. कैकेयी म्हणाली, तसे वचन देता का? राजा म्हणाला, हे घे वचन, तुला काय हवे ते माग. कैकेयी म्हणाली, रामाला 14 वर्षे वनवासास पाठवा, भरताला राज्याभिषेक करा. दशरथाला फार दुःख झाले, पण त्याने वचन दिले होते. रामाला हे सर्व कळले. वडिलांनी दिलेले वचन त्याने पूर्ण केले. तो आनंदाने वनवासास गेला. त्याची पत्नी सीता त्याच्याबरोबर गेली. बंधू लक्ष्मण त्याच्याबरोबर गेला. सर्व लोक दुःखाने रडू लागले. दशरथाला हे दुःख सहन झाले नाही. राम माझा श्रीराम असे म्हणत त्याने प्राण सोडला. श्रवणाच्या वडिलांनी त्याला दिलेला श्राप खरा ठरला. धन्यवाद मित्रांनो. ही गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.